सचिन, ए सचिन, सचिन, अरे ऐकायला येतं की नाही तुला?
ते काय ग कटकट आहे तुझी? छान झोप लागली होती मला. एका भव्य दिव्य स्वप्नांच्या हिंदोळ्यात छानपैकी मी झोके घेत होतो, पण तेवढ्यात तुझ्या हाकेनं माझं स्वप्न भंग पावलं.
अरे दिवसा ढवळ्या कसली स्वप्ने पाहतोय? घड्याळ किती वाजलेत माहित आहे का तुला? अरे आज कॉलेज जाणार नाहीस का तू?
म्हणजे आजपासून कॉलेजला दांडी कायमची.
म्हणजे असं कॉलेज सोडायला कारण तरी काय घडलं?
अरे कारण वगैरे काहीच नाही. अगं तू चाप चापे कॉलेजला जायला जायचं म्हटलं तर रेल बस उशिरा येते, मग जायला मला उशीर होतो. अगं तो फाट्यावरचा शोभाताईचा मुन्ना, अगं तो तर फोर व्हीलर घेऊन जातो, आणि दीपक अप्पाचा तो अथर्व तो तर बुलेट घेऊन जातो. अगं एवढं पाहून मी हा विराज इनामदाराचा भाऊ असून माझ्याकडे एकही वाहन नाही. कित्येक दिवस मी विराज दादाला सांगतोय मला स्कूटर घेऊन दे, पण तो मंत्र्यासारखे मला आश्वासन देतोय, जशा आता निवडणुका येतात ना तशाप्रमाणे.
काय अरे एवढंच ना, मग मी सांगू का दादाला स्कूटर बद्दल?
आणि तुझा दादा ऐकेल?
दादा माझा शब्द कधीच खाली पडू देणार नाही. अरे इतकी माया करतो तो माझ्यावर. आणि आई वडिलांच्या पश्चात त्यानेच आपलं जीवन घडवलं आहे.
अगं ते मला सुद्धा माहित आहे, पण विराज दादा त्याचे सद्गुण तेवढे दिसतात, पण दुर्गुणाकडे मात्र तू दुर्लक्ष करतेस.
अरे त्याचा स्वभाव जरा तापट आहे, तो काही त्याचा दोष नाही. पण काही काही माणसांना इतरांना शिस्तीत वागवण्याची आदत असते आणि कितीही झालं ना तरी ते एका इनामदाराच्या मुलाचं रक्त आहे.
पण शेवटी तो माणूसच आहे ना, या गावातील गरीब शेतकऱ्यासारखा.
आता तुझ्या बोलण्याचा ओघ आलाय माझ्या लक्षात. अरे दादा इथल्या शेतकऱ्यांशी कठोरतेने वागतोय म्हणूनच तुला त्याचा राग येतोय. पण सचिन, नाण्याला ह्या दोन बाजू असतात, त्याकडे दुर्लक्ष करून भागत नाही. आणि त्याचा तो पवित्रा चुकीचा असेल असं निदान मला तरी वाटत नाही. कारण त्यांच्याशी तो जर मवाळपणे वागला असता ना तर आमची ही इनामदारी काळाच्या उतरात कधीच गडप झाली असती.
तू हे असं बोलून दादाच्या कृत्याला उत्तेजन देत आहे असं नाही वाटत तुला? तू सदैव या चार भिंतीच्या आड असतेस, त्यामुळे गावात दादा कसं वागतो, कसं बोलतो याबद्दल तुला काहीच माहिती नाही. अगं तो सतीश पाटलाच्या नादाला लागलाय, वाहत चाललाय तो.
तुला काहीतरी धोका झालेला दिसतोय सचिन. अरे पदोपदी शिस्तीचे धडे देणारा दादा असं काहीतरी करेल हे मला कधीच खरं वाटणार नाही. अरे तुम्हा भावा भावात बेदिली माजवण्यासाठी तुझे कोणतरी कान भरलेले असावे.
मला माहित होतं माझं बोलणं तुझ्या मनावर काहीच करू शकत नाही, पण हे बघ, दादाचं खरं रूप तुझ्या जेव्हा डोळ्यासमोर येईल ना तेव्हा सत्य किती कटू असतं हे तुझ्या लक्षात येईल. तोपर्यंत तू या अज्ञानाच्या अंधारात चाचपडत राहशील. तुला खरं सांगू कुंदा, आमच्या कॉलेजमधील मित्र सुद्धा दादाबद्दल नको ते बोलत असतात.
आणि तू